कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विभागाच्या वतीने राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथे नैसर्गिक शेती प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत झालेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. या नैसर्गिक शेती शाळेतून बावीस हजार शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार असून शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेऊन खत व्यवस्थापन करण्याची गरज नामदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. या कार्यशाळेत डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी जमिनीचं आरोग्य आणि नैसर्गिक शेती, तर प्राध्यापक ऋतुराज देशमुख यांनी नैसर्गिक शेती आणि जैविक निविष्ठा याविषयी मार्गदर्शन केले. आत्माच्या प्रकल्प संचालक रक्षा शिंदे यांनी रासायनिक घटकांमुळे जमिनीवर होणारा दुष्परिणाम रोखण्यासाठी सेंद्रिय शेतीची गरज असल्याचे सांगितले. या कार्यशाळेत प्रयोगशील शेतकऱ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी संग्राम पाटील, शिवाजी पाटील, विजय बलुगडे, आत्मा समितीचे अशोक फराकटे, जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पगारे, अरुण भिंगारदिवे, प्रतिभा पाटील, अनिल भोपळे, के जी तामकर, दिलीप आदमापुरे, रणजित गोंधळी, सुनील कांबळे आदी मान्यवरांसह शेतकरी उपस्थित होते. पेपेंसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.